च्या 67 या वार्षिक सर्व सभेत मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. 67वा वार्षिक अहवाल सादर करताना एक अतिशय आनंद होत आहे. यशाची उत्तुंग शिखरे पार करत असताना आपल्या संस्थेची देदीप्यमान अशी वाटचाल सुरू आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याचे सर्व श्रेय आपल्यासारख्या सुजाण सभासदांना जाते. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि आपली संस्कृती देखील कृषी संस्कृती आहे. पूर्वी काळी उत्तम शेती, मध्यम व्यापार व कनिष्ठ चाकरी म्हण प्रचलित होती, परंतु गेली काही दशके ह्या म्हणीचा विरोधाभास झाला आहे. त्यात कारणही तसेच आहे की शेतकरी शेती अडचणीत आलेली आहे, परंतु आपल्याला पुन्हा त्याच उमेदीने प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून पारंपरिक पीक पद्धती बदलून रासायनिक खतासोबत सेंद्रिय खताचा, कंपोस्ट खताचा वापर करून गुणवत्तापूर्वक उत्पादन मिळवून अधिक नफा प्राप्त करू शकतो. सोबत जमिनीचे आरोग्यही अबाधित राखू शकतो. आपली संस्था मुख्यतः कर्ज कार्य करते, तसेच रासायनिक खते, बियाणे, औषधे.